कोणतेही काम छोटे किंवा मोठे नसते. काम धंदा करायचा असल्यास भांडवल जेमतेम असले तरी धंदा करता येतो. आपल्या जिद्दीच्या जोरावर गेल्या पंधरा वर्षांपासून अनेक संकटे झेलून आणि कष्टातून सुनील भाऊ गंगवाल यांनी आपल्या गंगवाल जिलेबीचा गोडवा कायम ठेवला आहे. त्यांच्या जिद्दीला सलाम. त्यांच्या व्यवसायासंदर्भात त्यांनी ओ टी व्हीशी बोलताना अधिक माहिती दिली. आपणही एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली.
सुनील हिराचंद गंगवाल. मी ओझर गावामध्ये कमीत कमी पंधरा ते वीस वर्ष झाले जिलेबी काढतोय. जिलेबी, पाववडे आणि जिलेबी ही तुपात पाहिजे तुपात, तेलात पाहिजे तर तेलात आणि गुळाची पाहिजे तर गुळाची, साखरेची पाहिजे तर साखरेची, सगळ्या प्रकारची जिलेबी आपण देतो. पावशेर असेल तरी आपण बनव गरम तयार करून देतो. त्यापेक्षा जास्त किती ऑर्डर असो आपण गरम देतो. आणि त्यामध्ये आपला हा नंबर आहे, contact number seven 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 three nine three nine three four two.
पत्ता काय इथला?
छत्रपती शिवाजी महाराज चौक, ओझर.